सोलापुरात खेळली जाते दगडफेकीची होळी. जखमी झाल्याशिवाय थांबत नाही दगडफेक. साधारणपणे रंगपंचमी ही विविध रंगाने साजरी केली जाते. मात्र SOLAPUR जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील भोयरे या गावात चक्क रक्ताची रंगपंचमी खेळली जाते हे ऐकून आश्चर्य वाटते ना? मात्र हे खरं आहे. अशा प्रकारची ही धुळवड साजरी करण्यासाठी येथील बुजुर्ग गावकरी मंडळीच तरुणांना प्रोत्साहन देतात आणि गेल्या 350 ते 400 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. हे तरुण कोण्या दंगलीत किंवा भांडणामुळे दगडफेक करत नाहीये, तर ती त्यांच्या गावची परंपरा आहे. SOLAPUR जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात भोयरे नामक जवळपास 4000 लोकसंख्येचं गाव आहे. या गावाचे ग्रामदैवत आई जगदंबा भवानी आहे. येथे दोन गटामध्ये दगडांची होळी खेळण्याची परंपरा आहे आणि गावातील एक गट देवीच्या मंदिरावर थांबतो आणि दुसरा गट मंदिराच्या पायथ्याशी थांबतो आणि मग सुरू होते दगडी धुळवड. शिमग्याच्या दुसऱ्या दिवशी धुळवडीला दिवसभर येथील तरुण दगडगोटे जमा करतात आणि संध्याकाळी त्याच दगडांनी एकमेकांवर हल्लाबोल करून धुळवड साजरी करतात. एकमेकांवर दगडांचा तुफान वर्षाव केला जातो आणि यामध्ये अनेक तरुण जखमी होतात. मात्र हे जखमी लोक दवाखान्यात डॉक्टरकडे न जाता देवीच्या अंगाऱ्यावर नीट होतात. तेवढे जास्त लोक जखमी होतील त्या वर्षी तेवढा पाऊस जास्त पडतो अशी गावकऱ्यांची धारणा आहे. त्यामुळे गावातील बहुसंख्य लोक जखमी होईपर्यंत ही धुळवड खेळली जाते.
जगदंबा देवस्थानच्या मंदिरावरून हा जो सगळ्या यात्रेंचा लोकांचा जो फड चाललेला आहे नदीच्या किनारी कुस्त्या खेळून, तिथून परत जगदंबा देवस्थान मंदिरावर हे सगळे सर्व लोक जमा होतात. तरुण मंडळी व वडीलधारी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मंदिरावर गेल्यानंतर तिथं दोन भाग पडून एक भाग खाली युवकांचा थांबतो आणि एक मंदिरावर थांबतो आणि मग तिथं दगडफेक चालू होते. अशा पद्धतीनं हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आता हा नदीकडे चाललेला सर्व मंच आहे.
काय प्रथा परंपरा आहे नेमकी ही?
नाही, ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष आलेली आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या ही लोक आम्हाला जोपर्यंत आता आमच्या आजोबांना आम्ही विचारलं तर ते सांगत असतात की अशा पद्धतीनं हे चालू आहे. आणि मंदिरावर हा खेळ खेळत असताना एकमेकाला दगड जर लागला तर अशी प्रथा आहे की ज्या दिवशी दगड जास्त लागतील त्या वर्षी आमच्या भागामध्ये पाऊस काळ आणि पीक धनधान्य चांगल्या पद्धतीने होईल अशी एक लोकांच्या मनामध्ये धारणा झालेली आहे.
रक्तरंजित धुळवड देखील म्हटलं जाते, काय कारण असं का म्हटलं जातं?
ही रक्तरंजित धुळवड असं आमच्या या परिसरामध्ये म्हणलं जातं आहे. या खेळाला एक विशेष महत्त्व असं आहे की ज्या वेळेला हा दगड एखाद्या व्यक्तीला लागला जातो त्यावेळेला तो व्यक्ती दवाखाना कोणत्याही पद्धतीने करत नाही. पुजाऱ्याचा आशीर्वाद घेऊन अंगारा लावून त्याची जी नियमावली आहे पुजारी सांगतात त्यांना, ती नियमावली पाळली की तो दवाखान्यात न जाता कितीही मोठी जखम असेल तर ती बरी होती. असंही हे आमच्या जगदंबा देवस्थानचं पावित्र्य आहे आणि ते आजपर्यंतही टिकून आहे.
म्हणजे दोन गट समोरासमोर उभे असतात, काय एक वरती असतो आणि एक खालती, तर काय प्रथा आहे नेमकी, किती अंतर असतं?
चालते नाही, ते ॲटोमॅटिक गट पडले जातात.
त्यामध्ये कुणीही सांगितलं जात नाही की तुम्ही खाली थांबा, तुम्ही वर थांबा, असं सांगितलं जात नाही. आता आपण बघतालच, नदीपासून ते लोक सगळे आई जगदंबेचा उद्गार करत घोषणा करत येतात आणि एक गट ऑटोमॅटिक वर जातो आणि एक ऑटोमॅटिक खाली थांबतो आणि तो खेळ पद्धतीने चालू होतो. अशा पद्धतीची ही आहे. याच्यामध्ये कोणतंही नियोजन नसतं किंवा ते सांगून ठरवून होत नाही आणि कोणताही मनामध्ये रोष किंवा कोणताही म्हणजे कोणत्याही द्वेषभावना मनामध्ये ठेवून हा खेळ खेळला जात नाही. अशा पद्धतीचा हा खेळ सर्व नागरिक परंपरा आल्याप्रमाणे खेळतात.
आता हे भोरे गावचे किती लोक इथे सहभागी होत असतात?
नाही, याच्यामध्ये बोहरेगावचेच लोक सहभागी होतात. साधारण 200 ते 250 युवक ह्या खेळामध्ये सहभागी होतात. बाहेरगावहून आलेले युवक, पै पाहुणे हे शेजारी बघत राहतात.
Bureau report, SBN Marathi, Solapur.